विकसित भारत संकल्प यात्रा आज पालघर जिल्ह्यातल्या उधवा इथे पोहोचली. यानिमित्त ग्रामपंचायत परिसरात एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी यात्रेनिमित्त नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात शासनाच्या विविध योजनांसह महाराष्ट्र ग्रामीण बँक, बँक ऑफ बडोदा यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. यावेळी नागरिकांना आभा कार्डचं वितरण सुद्धा करण्यात आलं. तसंच बँकांकडून महिलांना भेट वस्तू देण्यात आल्या.
मला कृषी विभागाकडून ट्रॅक्टर भेटलं आणि त्याचा मी शेतीवरती उपयोग करतो, शेती करतो आणि सुधारित शेती करतो. भाताची लागवड करतो, हरभऱ्याची करतो आणि कुणी भाड्यावर मागितलं तर भाड्यावर पण देतो. त्याचा मला लाभ होतो आणि त्याच्याकडून मला फायदा होतो. आणि मी स्वतः ड्रायव्हर आहे आणि भाड्यावर कोणी बोलवलं तिकडं पण घेऊन जातो आणि बराचसा फायदा होतो. वर्षाला कमीत कमी मला पन्नास एक हजार रुपयाचा फायदा होतो.